ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या काही विचारांवर बोलणार आहोत आणि त्यातही मुख्यत्वे सजग जीवन आणि सेवा यावर. यात एक खूप मूलभूत प्रश्न हाताळला आहे की समाधान नेमकं कशात आहे, कारण आपण बघतो की बाहेर कितीही धावपळ केली तरी ते मिळताना दिसत नाही.
अगदी. समाधान बाहेर नाहीये, ते आत आहे. पण गंमत म्हणजे ही आतली अवस्था मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या कामाकडे, आपल्या कृतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा लागतो.
बरोबर. आणि मला वाटतं याची सुरुवात होते समर्पण या कल्पनेने. यात असं म्हटलंय की ईश्वराला समर्पित भावनेने केलेल्या कामातूनच चेतनेचा खरा विकास होतो. पण इथे एक प्रश्न येतो.
काय?
आजच्या जगात जिथे स्वतःच्या कर्तृत्वावर इतका जोर दिला जातो, तिथे समर्पण या कल्पनेला लोक निष्क्रियता समजू शकतात.
खूप चांगला मुद्दा आहे. आणि इथेच ना तमस ही संकल्पना येते.
अच्छा.
तमस म्हणजे फक्त शारीरिक आळस नाही, यात मानसिक जडत्व म्हणजे नवीन विचार स्वीकारायला नकार देणं किंवा बदलाला घाबरणं याचाही समावेश होतो.
अच्छा, म्हणजे एकाच जागी अडकून राहणं.
अगदी. त्यामुळे समर्पित भावनेने केलेली कृती ही या तमसच्या अगदी विरुद्ध आहे. ती आपल्याला निष्क्रिय नाही तर सजग आणि केंद्रित बनवते. अहंकार बाजूला सारून काम करणं हीच खरी कृती आहे असं यात म्हटलं आहे.
म्हणजे आपलं काम हे फक्त काम न राहता ती एक प्रकारची सेवा बनते.
बरोबर.
मग या सेवेचं स्वरूप कसं असावं? कारण यात भेदभावाला अजिबात स्थान नाही असं स्पष्ट म्हटलं आहे.
हो, आणि हा भाव फक्त जात किंवा धर्मापुरता मर्यादित नाहीये.
खरंय.
अगदी आपल्या रोजच्या जीवनात हे माझं काम ते तुझं काम,
हा माझ्या गटातला, तो दुसरा गटातला,
हा सुद्धा त्याच भेदभावाचे एक छोटं रूप आहे. या विचारांनुसार हृदयात प्रेम आणि सद्भावना असेल तर ती सर्वांवर सारखीच आणि शांतपणे बरसायला हवी.
तिथे निवड करायला जागाच नाही. म्हणजे समर्पण आणि समानता. पण हे सगळं आचरणात आणायला सगळ्यात मोठा अडथळा येतो तो आपल्या सवयींचा. एका ठिकाणी तर थेट म्हटलं आहे की जोपर्यंत जुन्या सवयी आणि डोक्यातले गैरसमज सोडत नाही तोपर्यंत भविष्यात वेगाने पुढे जाणं खूप अवघड आहे.
आणि इथेच सगळ्यात रंजक मुद्दा येतो.
तो कोणता?
या विचारांनुसार फक्त वाईट सवयीच नाही तर आपल्या चांगल्या वाटणाऱ्या सवयीसुद्धा, ज्या आपण अहंकाराने जपतो, त्याही विकासात अडथळा ठरू शकतात.
उदाहरणार्थ?
जसं की मी नेहमीच सगळ्यांना मदत करते किंवा माझं काम नेहमीच परफेक्ट असतं, हा विचारसुद्धा एका मर्यादेपलीकडे अहंकार बनू शकतो. खरा विकास तेव्हाच होतो जेव्हा आपण या अहंकाराच्या पलीकडे जातो, जेव्हा समर्पित कृती, वैश्विक प्रेम आणि जुन्या मानसिक चौकटींना तोडण्याचं धाडस करतो.
तर या चर्चेतून एकंदरीत असं समोर येत आहे की खरं समाधान हे आतून येतं आणि त्याचा मार्ग आहे अहंकार विरहित सेवा, कोणताही भेदभाव न करता सर्वांवर प्रेम करणे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे
वाईटच नव्हे तर अहंकाराला खतपाणी घालणाऱ्या चांगल्या सवयींनाही प्रश्न विचारणे.
अगदी. आणि याच विचारांवरून एक प्रश्न मनात राहतो. यामध्ये जुन्या सवयी मोडण्यावर खूप भर दिला आहे, तर मग हे माझं काम आहे आणि ही ईश्वराची सेवा आहे असा जो फरक आपण सतत करत असतो, ती सवय मोडणं हीच कदाचित आपल्यासाठी सर्वात कठीण आणि सर्वात महत्वाची गोष्ट असू शकते का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.